समाविष्ट केलं जाणार का? जर तुम्ही त्या अटींची पूर्तता केली, चुकून जर नजर चुकीने तुम्ही या योजनेतून बाहेर निघला असाल आणि जर तुम्ही यो या योजनेत परत अटी पूर्ण केल्या तर तुम्हाला घेतलं जाणार का, ती सुद्धा डिटेल माहिती आपण पुढे पाहणार आहोत. मोठी अपडेट आलेली आहे आणि मोठी अपडेट म्हणजे दहावा हप्ता, कारण आता महिलांना ओढ लागलेली आहे. आठवा हप्त्याचे पैसे पडले, नवव्याचे पडले, परंतु आता दहाव्या हप्त्याचे हे पैसे नक्की पडणार का आणि पडणार असतील तर होळी सणानिमित्त पडणार का? होळी सणानिमित्त पडणार असतील तर ते कोणत्या महिलांना अगोदर पडणार आहेत? सर्व डिटेल माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. दहाव्या हप्त्याविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्याकडेच आलेली आहे. सर्वात लवकर आणि जलद अपडेट आपल्याकडे आलेली आहे. होळी सणानिमित्त पैसे तर पडणार, परंतु कोणत्या जिल्ह्यात आणि आज किती जिल्ह्यात पैसे पडणार? होळी वाटप, धुलिवंदन आणि होळीच्या निमित्तानं शासनानं तुम्हाला जी आहे पैशांची उधळण करायचं ठरवलेलं आहे. कारण दोन हप्ते तुम्हाला एका पाठोपाठ पडलेले आहेत आणि तिसरा हप्ता म्हणजे दहावा हप्ता हा सुद्धा तुम्हाला लगेच पंधराशे रुपये जमा केला जात आहे, तो सुद्धा आजपासून, कारण आजपासून हे पैसे टाकण्यास शासन सुरुवात करणार आहे. कारण छत्तीस हजार कोटींचा निधी जो दिलेला आहे त्यानिमित्त शासनाने ठरवलेला आहे की होळी निमित्त महिलांना खुश करायचं, कारण होळीच्या सर्वांना शुभेच्छा तर शासन देतं, परंतु पंधराशे रुपयांचा अधिकचा लाभ लवकर देऊन तुम्हाला अजून रंगात भिजवून टाकणार आहे, कारण शासनाने ठरवलेलं आहे. आणि त्यामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट असणार आहेत, सर्वात प्रथम कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे ते आपण पाहणार आहोत. कारण दोन ते तीन टप्प्यात हे पैसे पडणार आहेत, कारण होळी निमित्त जे पैसे पडणार आहेत ते लगेच सगळ्यांना पडणार नाहीयेत. त्यामध्ये पहिल्या टप्प्यात एक दहा ते बारा जिल्हे असणार आहेत आणि दुसऱ्या टप्प्यात हे दहा ते बारा जिल्हे आणि उरलेले दहा ते बारा जिल्हे हे तिसऱ्या टप्प्यात असणार आहेत. कारण तीन टप्प्यामध्ये हे वाटप केले जाणार आहे. कारण होळीच्या दिवशी लगेच तुम्हाला पैसे सर्व महिलांना पडणार नाहीयेत, काळजी करू नका. परंतु एकही महिला यामधून वगळली जाणार नाहीये, कारण ज्या पात्र महिला आहेत त्या सर्व पात्र महिलांना होळी निमित्त पैसे वाटप होणार आहे. परंतु तीन टप्प्यामध्ये तुम्ही पहिल्या टप्प्यात जर बसलात तरच तुम्हाला आज पैसे यायला चालू होतील आणि जर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात बसलात तर मात्र तुम्हाला उशीर लागू शकतो. पहिल्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम पाहूयात सर्व जिल् सर्व विभागातील हे जिल्हे असणार आहेत. तुम्हाला सुरुवातीला येणार आहेत नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यात मागे राहिले होते पहिल्या टप्प्यात मागच्या नव्या हप्त्याला, तर आता नाशिक जिल्हा असणार आहे, सातारा जिल्हा असणार आहे, इकडे सांगली असणार आहे, इकडे यवतमाळ असणार आहे, इकडे गडचिरोली असणार आहे, इकडे परभणी असणार आहे, इकडे अमरावती आणि लातूर अशा या जिल्ह्यांमध्ये हे पैसे पडणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये रायगड सुद्धा आहे आणि ठाणे सुद्धा आहे. या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात पैसे पडणार आहेत आणि या जिल्ह्यातील महिलांना होळी निमित्त गिफ्ट देण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे तर पडणार, परंतु आतापर्यंत आठवा आणि हप्ता आला नसेल तर तो कशामुळे आलेला नाही, त्या बहिणींनी कोणते चार नियम मोडले आणि आतापर्यंत लाभ घेतला, आतापर्यंत लाभ घेतला परंतु इथून पुढे तुम्हाला लाभ दिला जाणार नाहीये. इथून पुढे लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे चार नियम जे आहेत ते पात्र व्हावे लागेल आणि रीअप्लाय करावं लागेल. जेव्हा शासन वेबसाईटमध्ये बदल करणार आहे तेव्हा मात्र तुम्ही रीअप्लाय करू शकता आणि त्यामध्ये तुम्ही परत तुमच्या अटी आणि तुमचे डॉक्युमेंट क्लिअर करून तुम्ही देऊ शकता. जर तुम्ही उत्पन्नाचं प्रमाणपत्र दिलं असेल कदाचित आणि त्यामध्ये तुमचं चुकून उत्पन्न जास्त देण्यात आलं असेल तर मात्र तुम्ही उत्पन्नाचं प्रमाणपत्र देऊन रिअप्लाय करू शकता. असे बरेच ऑप्शन असणार आहेत, त्यामध्ये तुम्ही रिअप्लाय करण्याचा ऑप्शन तुम्हाला येणार आहे. आतापर्यंत नऊ लाख नाही तर आता दोन कोटीच फक्त लाडकी बहीण योजनेमध्ये महिला राहिलेल्या आहेत आणि बाकीच्या महिला मार्च एंड मार्च एंड पर्यंत सर्व महिला या बाद होणार आहेत. बावन्न लाख महिला बाहेर होणार आहेत, कारण शासनाची छाननी चालू आहे. शासनाची सर्वत्र सर्व जिल्ह्यात छाननी चालू आहे आणि त्यामधील बावन्न लाख महिला ह्या बाहेर काढल्या जाणार आहेत. मार्च एंड पर्यंत, मार्च संपेपर्यंत या महिला बाहेर होणार आहेत. फक्त दोन कोटीच महिला या योजनेत राहणार आहेत आणि त्या कोणत्या महिला असणार आहेत ज्या बाहेर निघणार आहेत? सर्वात प्रथम पहिली अट असणार आहे ती म्हणजे चार चाकी गाडी. चार चाकी गाडी जर तुमच्याकडे असेल, महिलाच्या नावे ही चार चाकी गाडी असेल तर मात्र तुम्ही पहिल्याच या टप्प्यात बाद झालेला असाल. जर तुम्ही चारचाकी गाडी तुमच्या नावावरती असेल तर पहिल्या टप्प्यातच तुम्हाला बाद केलेलं असू शकतं. आणि बाकीचे चार ज्या गोष्टी आहेत त्या आता लगेच जाणून घेऊयात. चारचाकी गाडी आर टी ओ कडून हा आर टी ओ विभागाकडून महिला व बाल बाल कल्याण विभागाने याचा डाटा मागितलेला होता आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं जर नाव असेल, तुमच्या नावावरती गाडी असेल तर तुम्हाला बाद केलेला आहे. पहिली अट पाहूयात. तुम्ही जर टॅक्स भरत असाल तरी सुद्धा तुम्हाला बाहेर काढलं गेलेलं आहे. टॅक्स भरत असाल आणि आठव्या हप्त्याचं वाटप तुमच्यापर्यंत पोहोचलेलं नसेल तर समजून जा की तुम्हाला बाद केलेलं आहे. दुसरं आहे उत्पन्न. जर तुमचं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न असेल आणि आठवा आणि नववा हप्ता तुम्हाला आलेला नाही तर समजून जा की आपण लाडकी बहीण योजनेतून अपात्र झालो आहोत. आपल्याला इथून पुढे एकही हप्ता भेटणार नाहीये, कारण अपात्र लाडक्या बहिणींना इथून पुढे लाभ हा दिला जाणार नाहीये, त्यांना इथून पुढे वगळलं गेलेलं आहे. त्यामुळे ज्या आपण अटी सांगत आहोत त्यातील महिलांनाच फक्त हे पैसे पडणार आहेत, त्या महिलांनाच फक्त इथून पुढे कंटिन्यू हप्ते पडणार आहेत. नोकरी करत असाल, घरातील दोघांपैकी नोकरीला असेल तरी सुद्धा बाद, इतर योजनेचा लाभ घेत असाल तरी सुद्धा बाद केलेला आहे. चार अटी पाहिल्या, चार चाकी गाडीचा विषय आहे. चार चाकी गाडी जर तुमच्या नावावर असेल तरी सुद्धा तुम्ही बाद ठरलेला आहात. एक वर्षात तीन गॅस सिलेंडर मोफत ही सुद्धा योजनेचे चोवीसशे नव्वद रुपये हे पडलेले आहेत त्या महिलांच्या अकाउंटला, ज्यांची केवायसी झालेली आहे, ज्यांचं सर्व क्लिअर आहे आणि जे गॅस बुक करूनच टाकी घेतात त्या महिलांच्या नावे हे पैसे पडलेले आहेत. तुम्ही अकाउंटला चेक करू शकता, तुमच्या अकाउंटला हे पैसे आलेले असतील. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे चार गिफ्ट शासनाने जे जाहीर केलेले होते त्यापैकी दोन गिफ्ट तर आलेलेच आहेत, कारण तुम्हाला पंधराशे रुपयांचा लाभ आणि चोवीसशे नव्वद रुपये आणि पिंक योजना, पिंक रिक्षा योजना ही एक, म्हणजे तीन गिफ्ट तुमच्यापर्यंत आलेले आहेत आणि महत्वाचं एक गिफ्ट बाकी आहे, ते सुद्धा आपण लवकरच तुम्हाला सांगूयात की तुम्हाला चौथं गिफ्ट कोणतं भेटणार आहे. जाणून घेऊयात कोणते गिफ्ट तुमच्यापर्यंत आतापर्यंत आले. चोवीसशे नव्वद रुपये तुम्हाला जमा झाले असतील पहिलं गिफ्ट, आणि जर तुम्हाला हे चोवीसशे नव्वद जमा झाले नसतील तर मात्र तुम्हाला केवायसी करून घेणं गरजेचं आहे. ते केवायसी कुठे करायची तर तुमच्या गॅस एजन्सीमध्ये, आणि गॅस टाकी बुक करूनच घेत जा तरच तुम्हाला सबसिडी पडत असते, त्यामुळे बुक करणं जरुरी आहे, तर तुम्हाला चोवीसशे नव्वद रुपये जमा होतील. पिंक रिक्षा योजना, आदितीताई तटकरे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे पिंक रिक्षा योजनेमध्ये दहा हजार नवीन पिंक रिक्षा दिल्या जाणार आहेत आणि महिलांना सक्षम बनवण्यासाठी या पिंक रिक्षाचा वापर होणार आहे आणि महिला स्वतःचा रोजगार स्वतः कमावू शकतात. महिलांसाठी ही योजना असणार आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार महिलांना ही रिक्षा वाटप होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ती लवकरच वेबसाईट लॉन्च होणार आहे. पहिल्या टप्प्यात तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपण सर्वात अगोदर अगोदर आपल्या चॅनलवरती आपण त्याची वेबसाईटची लिंक देणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सर्वात अगोदर आपल्याकडे ती लिंक येणार आहे. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आले, परंतु आता काही लाडक्या बहिणी अजूनही प्रतीक्षेत आहेत. कशामुळे आहेत तर त्यांना या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं गेलेलं आहे, त्यामुळे त्यांना इथून पुढचा लाभ भेटला नाही आणि त्यांना इथून पुढे एकही रुपया भेटणार नाहीये, कारण त्या आतापर्यंत भेटलेले पैसे हे त्यांच्यासाठी गिफ्ट होतं असं समजण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आतापर्यंत भेटलेले पैसे गिफ्टच आहेत. नऊ लाख लाडक्या बहिणी बाहेर झालेल्या आहेत आणि अजूनही मार्च एंड पर्यंत या बाकीच्या बहिणी बाहेर होणार आहेत. जवळजवळ बावन्न लाख महिला यातून बाद होणार आहेत. शासनाच्या तिजोरीवरती अतिरिक्त पडत असलेला भार हा कमी व्हायला यामुळे मदत होणार आहे.
ज्यांना आठवा आणि नववा हप्ताच आलेला नाही त्यांच्यासाठी आता सांगितल्याप्रमाणे ते या लाडकी बहीण योजनेतून बाद झालेले आहेत, त्यांना इथून पुढे लाभ घेण्याचा अधिकार नाहीये. तर <clears throat> नवीन एक योजना आलेली आहे, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काय करायचंय आपण ते सांगणार आहोत. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि काही काळ इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम तुमचं आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत हे पैसे पडत राहतात. त्यामुळे काही काळ फक्त हप्ते भरायचे आणि आयुष्यभर पैसे कमवायचे अशी योजना आहे. आणि ती कोण घेऊन येत आहे तर एस बी आय लाईफ घेऊन येत आहे. S B I life insurance ही योजना घेऊन आलेला आहे. S B I life time saver हा प्लॅन आहे आणि पन्नास हजार रुपये पंधरा वर्षापर्यंत तुम्हाला हप्ते भरायचे आहेत. प्रत्येक वर्षी पन्नास हजार रुपये हे भरले तर सातव्या वर्षापासून तुम्हाला प्रत्येक वर्षी रिटर्न माघारी पैसे यायला चालू होतात. एकोणतीस हजार पाचशे रुपये तुम्हाला सातव्या वर्षी मिळायला चालू होतात आणि पंधराव्या वर्षापर्यंत हे पैसे येतात. पंधराव्या वर्षी अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये माघारी येतात. तिथून पुढे अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास प्रत्येक वर्षी तुम्हाला जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत भेटणार आहेत. त्यामुळे या योजनेचा जर लाभ घ्यायचा आहे तर संपर्क कुठे करायचा आणि या योजनेसाठी काय डॉक्युमेंट लागतात त्यासाठी सर्व डिटेल माहितीसाठी आपण एक ॲडवायझरचा नंबर दिलेला आहे. एस बी आय लाईफने जी योजना आणलेली आहे त्याच्यासाठी अधिकची माहिती घ्यायची असेल तर मात्र एस बी आय लाईफ ॲडवायझरचा हा नंबर आहे. या क्रमांकावरती संपर्क साधून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. अजूनही भरपूर प्लॅन आहेत एस बी आय लाईफकडे, त्यासाठी अधिकची माहिती घेऊ शकता आणि त्यांच्याकडून तुम्ही पॉलिसी पण करू शकता. तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही, कारण एस बी आय लाईफ आहे, ब्रँड आहे, टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्ही ऑनलाईन त्यांच्याकडून सुद्धा पॉलिसी करून घेऊ शकता आणि तुमच्या मोबाईलवरती तुम्ही.